पाकिस्तानचा विजय आणि श्रीलंका आशिया कपमधून बाहेर, तर Final मध्ये आणखी भिडणार भारत विरुद्ध पाकिस्तान सामना. तर संपूर्ण Final चे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल पाकिस्तानने श्रीलंकेचा पराभव केला. याआधी भारताने पाकिस्तानचा पराभव केलेला होता आणि भारताची टीम टॉपवर पोहोचलेली होती पॉईंट टेबलमध्ये. आता पाकिस्तानने श्रीलंकेचा पराभव केला आणि श्रीलंकेची टीम या आशिया कपमधून बाहेर पडलेली आहे आणि पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावरती येऊन पोहोचलेला आहे. तर पुन्हा भारत विरुद्ध पाकिस्तान फायनल होऊ शकतो, तर त्याचे संपूर्ण समीकरण आपण पाहूया. तर मित्रांनो, आज मॅच आहे भारत आणि बांगलादेशची. आजच्या मॅचमध्ये जर भारताने बांगलादेशचा पराभव केला तर भारताची टीम Final मध्ये पोहोचेल आणि पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश ही टीम आता या दोन टीमाच या आशिया कपमध्ये राहणार आहेत भारत सोडून. श्रीलंकेची टीम तर या आशिया कपच्या बाहेर झालेली आहे. तर आज भारताने बांगलादेशचा पराभव केला तर बांगलादेशसाठी Final मध्ये पोहोचणे आणखीन कठीण होणार आहे. बांगलादेशला पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश हा हाय व्होल्टेज सामना do or die दोन्ही टीमासाठी होणार आहे. या मॅचमध्ये कोणती टीम विजयी होईल ती टीम भारताविरुद्ध फायनल खेळणार आहे. तर असे असणार आहे Final चे समीकरण. यामध्ये जर पाकिस्तानचा विजय झाला तर भारत विरुद्ध पाकिस्तान अठ्ठावीस तारखेला आणखी या आशिया कपमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान भिडतील आणि भारत विरुद्ध पाकिस्तान यांचा फायनल होईल. आणि जर बांगलादेशने पाकिस्तानला हरवले तर भारत विरुद्ध बांगलादेश हा फायनल होऊ शकतो. तर आता संपूर्ण खेळ भारताच्या हातामध्ये आहे. आज जर बांगलादेशने भारताला प पराभूत केले तर बांगलादेशची टीम Final मध्ये जाऊ शकते आणि आज जर भारताने विजय मिळवला तर पाकिस्तानही खुश होणार आहे आणि भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे. जर आज भारताने विजय मिळवला तर बांगलादेश विरुद्ध भा पाकिस्तान हा जो सामना असणार आहे हा सामना व्हर्च्युअल क्वार्टर फायनल होणार आहे. या सामन्यामध्ये कोण विजयी होईल तो संघ भारताविरुद्ध फायनल खेळणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, Final मध्ये आणखीन भेटतील का भारत विरुद्ध पाकिस्तान, का बांगलादेश भारतासोबत फायनल खेळेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.